हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Impersonate. Impersonateचा मराठीत अर्थ तोतयागिरी करणे, दुसराच आहोत अशी बतावणी करणे, एखाद्या माणसाच्या वागण्याची किंवा बोलण्याची नक्कल करणे, चा वेश घेणे, चे सोंग घेणे, नाटक इत्यादीमध्ये भूमिका करणे, चा नमुना असणे किंवा जड पदार्थावर मानवत्व लादणे होत आहे. Impersonateला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He can impersonate many well-known politicians. दुसरा वाक्य आहे, It's illegal to impersonate a police officer. तिसरा वाक्य आहे, He was caught trying to impersonate a security guard. चौथा वाक्य आहे, I tried to impersonate a sleepy voice. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.